नमस्
हा बोल ना बोल ना बाई बोल ठीक आहे बाई तू बोल.
नमस्कार भावांनो आज आपल्या घरी कोण आलेले ते?
ना ना भाऊ ना ना
नाना भाऊ ओळखतच ना तुम्ही सांगायचं काही काम नाही.
हा हा ओळखतात मी कुठं नाही म्हणतो बाई.
मग? तुमच्यापेक्षा आमच्या जास्त भावाची जास्त ओळख आहे.
बरोबर बरोबर.
आणि ते आपल्या सोबत बसलेले ते आपले पाहुणे.
पांडव भाऊ आहे ना आता त्यांना ओळखायला पाहिजे ना.
त्यांचा चॅनल आहे का? मला काय माहिती त्यांचा चॅनल आहे म्हणून.
चॅनल आहे ना त्यांचा कॉर्नर दिला ना त्यांना मग
हा का? तर आपल्या घरी आलेले ते नाना भाऊ आणि पांडू भाऊ कंदुरीच्या कार्यक्रमासाठी. तर तुम्ही सर्वांनी
कंदुरी खायला या आणि मंडळी कसं आहे माहिती का नानाने एक आहे ना माझ्यावर गेम केली राव.
कंदुरी काही ताटावर
मी दोन तीन वेळा घरी बोलवलं आले नाही आज बहिणीने बोलवलं तर लगेच टपकन पळत आले.
बहिणीपेक्षा जास्त आहे ना.
हा त्याच्यासाठी आलेले ते त्यांना समजलंच नाही ना
हा अच्छा आला. हा समजलं मला समजलं
समजलं
समजलं त्याच्यामुळे म्हणता तुम्ही जर आले नसते ना आज तर यांनी मला टोमणे मारले असते म्हणे काय
हा मग हा हा.
मी येणारच होतो.
तुमचे भाऊ म्हणे कोणत्याच टायमावर येत नाही तुमचे भाऊ आमच्या घरी.
पण भाऊ जेव्हा तुम्ही भूक लागली असेल तुम्हाला
तुमच्या सगळ्यांपेक्षा जास्त त्यांना भूक लागलेली आहे. त्यांना दमणे घालायचे मटण पाहून.
कोणाला मला?
हा.
हॅलो.
तुम्ही काय आमच्या भावांवर लुटी त्या नुसतं खाऊन घ्या खाऊन घ्या लाईट पण आली खरंच त्यांना भूक लागली.